आत्ताची सर्वात मोठी बातमी, विधानसभा निवडणुकीच्या अपयशानंतर मनसेला खूप मोठा असा धक्का बसला आहे. मनसेचे जे जिल्हाप्रमुख होते Avinash Jadhav यांनी मोठा निर्णय घेतला आहे. म्हणजे त्यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा दिला आहे. पण त्यांनी राजीनामा का दिला हे देखील अद्याप स्पष्ट झालं नाही. पण त्यांनी त्या पत्रामध्ये राज ठाकरे यांना उद्देशून बोललं आहे की माननीय राज ठाकरे, मला माफ करा, पण हे माझ्याच्याने सहन होत नाही, कारण विधानसभेमध्ये जो माझा पराभव झाला तो मला सहन होत नाही, त्यामुळं मी मनसेचा राजीनामा देत आहे, असं त्यांनी बोललं आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आलेल्या अपयशाला जबाबदारी स्वीकारून मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष Avinash Jadhav यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. अद्याप राज ठाकरे यांनी कोणताही प्रतिसाद किंवा कोणतीही न्यूज माध्यमामध्ये बोलणं टाळलं आहे. त्यामुळे Avinash Jadhav यांनी का राजीनामा दिला?